प्रेताला हात लावला तर माणूस अंघोळ करतो, परंतु ज्या जीवाला बोलता येत नाही त्याला मात्र माणूस मारून खातो. एकटं राहायला शिका, कारण आधार कितीही चांगला असला तरी एक ना एक दिवस आपली लायकी दाखवूनच देतो. भरवसा स्वतःवर ठेवला तर ती तुमची ताकद बनते आणि दुसऱ्यावर ठेवला तर ती तुमची कमजोरी बनते. अडचणी फक्त मेहनत करणाऱ्या लोकांच्याच वाट्याला येतात, कारण कामचोर माणसं काहीही करण्याचा प्रयत्न करत नाहीत, त्यामुळे त्यांच्या जीवनात अडचणीही येत नाहीत. तुमच्याबद्दल काही माणसं वाईट बोलत असतील तर त्यांची फार काळजी करू नका, कारण काही माणसं जन्मच घेतात फालतू बडबड करण्यासाठी. लोक तुमच्या बोलण्यावर तोपर्यंत लक्ष देत नाहीत जोपर्यंत तुम्ही त्यांना तुमच्या यशाने हलवून सोडत नाही. एकदा का तुम्ही यशस्वी झालात की ते तुमची अगदी थुंकीही झेलायला तयार होतील. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्यांना स्वतःच्या पायावर विश्वास असतो तेच लोक त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. तुमचा वाईट काळ हा तुमच्या यशाची शिडी असतो. या शिडीच्या माध्यमातून तुम्ही यशापर्यंत पोहोचू शकता. प्रत्येक नवीन सुरुवात माणसाला थोडंसं घाबरवते, पण नेहमी लक्षात ठेवा, सफलता अडचणीच्या नंतरच मिळते. त्यामुळे नवीन सुरुवात करायला घाबरू नका. जो तुमचा राग सहन करूनही तुमची साथ देतो त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर कोणीही करू शकत नाही आणि म्हणूनच अशा माणसांना कधीही दुर्लक्ष करू नका. अशी माणसं जपायला शिका. सल्ल्याच्या शंभर शब्दांपेक्षा अनुभवाची एक ठोकर तुम्हाला मजबूत बनवते. कोणाला माहितीसुद्धा पडू देऊ नका की तुम्ही आतून तुटलेले आहात, नाहीतर लोक तुटलेल्या घराच्या विटासुद्धा उचलून घेऊन जातात. विश्वास नाही का माझ्यावर हे वाक्य बोलून या जगात कितीतरी धोके दिले गेले आहेत. खोटेपणा करून मिळविलेल्या कोणत्याही गोष्टीचा आनंद खूप काळ उपभोगता येत नाही. वडीलधाऱ्या लोकांकडून मार्गदर्शन जरूर घ्या, परंतु त्यांच्यावर अवलंबून राहू नका. स्वतः विचार करायला शिका. तुम्ही आज कितीही पक्ष बदलत राहाल, पण मेल्यानंतर एकाच पक्षात याल, तो म्हणजे पितृपक्ष. आणि तुमचं तिथं चिन्ह एकच असेल, ते म्हणजे कावळा. कधीही खोटं बोलून चांगलं म्हणून घेण्यापेक्षा खरं बोलून वाईट झालं तरीही चालेल. जे तुमच्याबरोबर वाईट वागतात त्यांच्याशी चांगलंही वागू नका आणि वाईटही वागू नका, त्यांच्यापासून दूर राहा.
कधी तुमच्या पाठीमागे कोणी बोलत असेल तर घाबरू नका, कारण चर्चा त्यांचीच होते ज्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द असते. अशा लोकांसमोर नेहमी आनंदी राहा ज्यांना तुम्ही आवडत नाही, कारण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांना शांततेने जगू देणार नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.